नमस्कार, आपलं पूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
माझे नाव रोकडे प्रवीण रायबान, राहणार राजुरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
हां, बरं, या डाळिंब पिकासाठी आपण सुरुवातीपासून म्हणजे बहार धरण्याच्या अगोदरपासून ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी जैविक तंत्रज्ञान पूर्णपणे वापरलं, बरोबर?
हो, बरोबर.
बरं, ते वापरल्यानंतर आपल्याला काय काय अनुभव आले बरं?
आम्हाला असा अनुभव आला की मागच्या वर्षी आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीनं न वापरता आम्ही रासायनिक पद्धतीनं शेती केली होती.
हां
परंतु त्यावेळेस आम्हाला एवढी काही फारशी अशी मनपूर्वक सेटिंग म्हणा, झाडाची ग्रोथ म्हणा, पांढरी मुळी म्हणा, त्यात काय एवढं फारसं असं काही योग्य वाटलं नाही, बदल बदल नाही वाटला.
हां हां बदल वाटला नाही.
म्हणून मग आम्ही यावर्षी ऑर्गॅनिक शेती करण्याचा निर्णय घेतला होता.
हां हां बरं, आता जमिनीमध्ये काय बदल झाला दाखवा बरं.
जमिनीमध्ये पांढऱ्या मुळीचा ग्रोथ चांगला आहे, पांढरी मुळी तिची ॲक्टिव्ह आहे, भुसभुशीतपणा आहे आणि या टेम्परेचरमध्ये सुद्धा झाडाची गळ नाही आणि मुळीसुद्धा ॲक्टिव्ह आहे आणि जमिनीत भुसभुशीत आहे.
भुसभुशीतपणा. हां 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 जबरदस्त ॲक्टिव्ह.
हो
म्हणजे आपण ही टेक्नॉलॉजी आपण पूर्ण समाधानी आहात, बरोबर?
हो हो हो.
तर इतर आजूबाजूचे जे आपले डाळिंब उत्पादक शेतकरी आहे त्यांना आपण काय सल्ला द्याल?
त्यांनी अवश्य ऑर्गॅनिक शेती करावी आणि या प्रॉडक्टचा वापर करून शेती ही सुजलाम सुफलाम करावी आणि कमी खर्चात सुद्धा शेती होती हे आम्हाला आज कळाले आहे.
हां हां म्हणजे आपले जे मुख्य उद्देश आहे जमीन वाचवा अभियान आणि विषमुक्त शेती संकल्पना, इथे शंभर टक्के यशस्वी झाली, बरोबर?
हो, आम्ही शंभर टक्के समाधानी आहे.
ओके ओके आपण जो आम्हाला अभिप्राय दिला त्याबद्दल सेवा एजन्सी आश्वी बुद्रुकतर्फे आपले हार्दिक आभार. बरं, आपण इथं बाजूचे पण एक शेतकरी आले आहेत, त्यांना विचारूया. दादा, तुम्हाला हा बाग कशी वाटते?
बाग चांगली ना, सेटिंग वगैरे चांगली आहे आणि फुगवण पण चांगली चालू आहे.
हा, म्हणजे स्पीडमध्ये.
हां, मध्यंतरी थोडीशी गळ झाली होती, त्याच्यानंतर पुन्हा हां उष्णतेमुळं पाणी कमी पडलं होतं थोडंसं ना.
हां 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 गळ म्हणजे उष्णता जास्त होती ना, बागेला पाणी कमी होते.
हो, पण त्याच्यानंतर पुन्हा फ्रेश माल निघून परत सेटिंग चांगली झाली त्याच्यानंतर.
हां, बरं, तुम्ही हा बाग पहिल्यापासून बघत आहात, बरोबर?
हो.
मग यावर्षी ऑर्गॅनिकमुळे तुम्हाला बराच बदल जाणवला ना?
हो.
बरं, काय काय बदल जाणवले आपल्या या बागेत?
बदलमध्ये पत्ती फ्रेश आहे,
हां,
फळाची साईज फास्ट होऊ राहिली, क्वांटिटी पण भरपूर आहे,
आणि क्वांटिटी जादा आहे झाडात. हां हां फ्रेशनेसपणा, चमक, शायनिंग, कलर
फ्रेशनेस हो. बाकीचं जे समजा शेंडा वगैरे निघण्याचं ते थोडंसं
कमी प्रमाण, म्हणजे आपला जवळजवळ शेंडा काढण्याचा खर्चच बंद झाला यावर्षी.
हो खर्च कमी झाला त्यामुळं.
ओके ओके म्हणजे बघा, ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचा चमत्कार बघा शेतकरी बंधूंनो.
नव्वद टक्के खर्च कमी झाला.
ज्या बागेला खूप शेंडा निघत होता तिथं शेंड्याऐवजी पूर्ण फळच फळं लागलेले आहेत. ओके, आपण जो आम्हाला आपला अभिप्राय दिला त्याबद्दल सेवा एजन्सी आश्वी बुद्रुक आपले हार्दिक आभार व्यक्त करत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.